3 दिवसांची सुट्टी घेऊन आम्ही निघालो Ganpatipule ला. रत्नागिरी स्टेशनवर उतरल्यानंतर तिथून बसने किंवा रिक्षाने आपल्याला Ganpatipule ला जाता येतं. वाटेतच हा अत्यंत सुंदर आणि अत्यंत रम्य असा आरेवारे समुद्रकिनारा आपल्याला पाहायला मिळतो. रत्नागिरीपासून साधारणतः 1 तासाच्या अंतरावर Ganpatipule चं मंदिर आहे. तर असा हा सुंदर प्रवास करत आम्ही पोहोचलो Ganpatipule ला. दुपारची आरती आधीच झालेली असल्यानं आम्ही फक्त बाप्पाचं दर्शन घेत मंदिर परिसरातील इतरही काही पर्यटन स्थळं explore करण्याचा निर्णय घेतला. या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे मंदिराच्या समोर असलेला अथांग समुद्र. दुपारची वेळ असली तरी या समुद्रकिनाऱ्यावर पर्यटकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. मंदिराबरोबरच इथे अनेकही काही पर्यटन स्थळं प्रसिद्ध आहेत. समुद्राच्या लाटांचा आनंद घेत आम्ही शेजारची काही पर्यटन स्थळं explore करण्यासाठी निघालो. सगळ्यात जवळचं पर्यटन स्थळ ते म्हणजे इथलं मॅजिक गार्डन. 150 रुपयांचं तिकीट काढत आपण इथे 5 शोज explore करू शकतो. तर त्यामध्ये अवाढव्य प्राण्यांच्या काही कलाकृती आपल्याला पाहायला मिळतात. तसंच 3D animation show, ghost show तसंच जादूचे प्रयोगही आपल्याला इथे अनुभवायला मिळतात. लहानांसोबतच मोठ्यांनाही आवडतील अशा अनेक कलाकृती आपल्याला इथे पाहायला मिळतात.
बर्थडे पार्टी में मैजिक बता रहा है साला. सर, ये बहुत मैजिक है. देखो बेटा, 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 ऐसे घुमाओ, ऐसे घुमाओ बेटा. बोले 1 2 3 4, बोले 1 2 3 4, 1 2 3 4, 1 2 2 3 4. साहब, ये भूल गया था साहब, इसका टोकन है. देखो बेटा, आ जाओ, कमान चली लव करना बेटा, चली कमान चली. देखो साहब, इतना नजीक से.
संध्याकाळच्या वेळेस आम्ही पुन्हा एकदा मंदिरात आरतीसाठी हजेरी लावली. समोरचा अथांग समुद्र आणि समुद्राच्या लाटांचा आवाजाचे साक्षीदार होत यावेळेस आरती पूर्ण केली. संध्याकाळच्या वेळेस या समुद्राचं रूप काहीसं असं असतं. निसर्ग कायमच मुक्तहस्तपणे आपल्या सौंदर्याची उधळण करत असतो. आपण ते सौंदर्य फक्त आपल्या नजरेत साठवून पुढच्या प्रवासाला सुरुवात करायची असते.
सहलीच्या दुसऱ्या दिवशी आम्ही पोहोचलो कविवर्य केशवसुत यांच्या स्मारकाला भेट देण्यासाठी. गणपतीपुळेपासून साधारणतः 2 ते 3 किलोमीटरच्या अंतरावर मालगुंड गावात कविवर्य केशवसुत यांचं स्मारक आहे. मराठी साहित्यामध्ये अत्यंत अमूल्य योगदान असणाऱ्या कवी केशवसुत यांचं हे स्मारक म्हणजे 100 वर्षापूर्वीचं त्यांचं घर होय. कौलारू, टुमदार हे घर आतूनही अत्यंत सुंदर आहे. कवी केशवसुत यांनी लिखाणासाठी वापरलेलं साहित्य, त्यांचा चोपाळा, तसंच त्यांचं छोटंसं स्वयंपाकघर यासारख्या काही अनेक वस्तूंचं जतन सरकारकडून या स्मारकामध्ये करण्यात आलेलं आहे. स्मारकानंतर आम्ही निघालो जयगड किल्ल्याकडे. जयगड किल्ल्याकडे जात असताना हा सुंदर असा समुद्रकिनारा आपल्याला यावेळी पाहायला मिळतो. मालगुंडवरून जयगड किल्ल्याला जात असताना हा प्रवास अत्यंत सुखदायक होतो, कारण रस्त्याच्या दुतर्फा असलेली हिरवीगार झाडं, टुमदार घरं, तसंच अत्यंत निसर्गसंपन्न हा जो परिसर आहे आपला प्रवास आणखी सुखकर करतो. कुठेही कंटाळवाणा न वाटता हा प्रवास आपल्याला आपल्याला आयुष्याची एक अनुभूती देऊन जातो. मालगुंडपासून अर्ध्या तासाच्या प्रवासानंतर आम्ही पोहोचलो जयगड किल्ल्यावर. या किल्ल्यावर फारशा झटापटी झाल्याची इतिहासात नोंद नाही, मात्र विजापूरकरांनी टेहळणी करण्यासाठी बांधलेला हा एक बुरुज आहे. हा किल्ला बांधत असताना तो वारंवार ढासळत होता. त्यावेळी नरबळी दिल्याशिवाय या किल्ल्याचं बांधकाम पूर्ण होणार नाही अशी समजूत पसरली होती. त्यावेळी जयबा नावाच्या तरुणानं स्वतःला गाडून घेतलं असं सांगण्यात येतं. त्यावरून या किल्ल्याला जयगड असं नाव देण्यात आलं. महाराष्ट्रातील प्रत्येक किल्ला हा मराठ्यांच्या जाज्वल्य इतिहासाची साक्ष देत असतो. जयगड किल्ला निहाळतानाही आपल्याला काहीसा असाच अनुभव येतो. संपूर्णपणे समुद्राने वेढलेला हा किल्ला पाहताना आपण इतिहासात हरवून जातो.
जयगड किल्ला पाहिल्यानंतर आम्ही निघालो वेळणेश्वरला. वेळणेश्वरला जाण्यासाठी जयगड जेट्टीवरून तवसाळ जेट्टीपर्यंत हा फेरीने 10 मिनिटांचा प्रवास करावा लागतो. त्यानंतर आम्ही बाईकने तवसाळ जेट्टी ते वेळणेश्वर असा 15 किलोमीटरचा प्रवास केला. वेळणेश्वरला जाताना रस्त्यात ही लाल परी दिसली. शहरातून जवळपास नाहीशी झालेली ही लाल परी बस कोकणातल्या आजही गावागावात पाहायला मिळते. वेळणेश्वर मंदिराच्या पाठीमागील बाजूस असणारा हा समुद्रकिनारा अत्यंत स्वच्छ आणि सुंदर आहे. इथली शांतता आणि शांततेमुळे येणारा समुद्राच्या लाटांचा आवाज हा आपल्या कानांना अत्यंत सुखदायक अनुभव देणारा आहे. गणपतीपुळेला परत जाण्यासाठी पुन्हा एकदा तवसाळ जेट्टीवरून जयगड जेट्टीवर हा फेरीने प्रवास करावा लागतो. संध्याकाळच्या वेळेचं वातावरण हे अत्यंत आल्हाददायक बनलं होतं. अशातच हा प्रवास आणखी सुखकारक झाला. गणपतीपुळेला परतत असताना वाटेत आपल्याला पुन्हा मालगुंड बीच लागतो. तर हा बीच लागल्यावर आम्हालाही या पाण्यात उतरण्याचा मोह आवरला नाही. संध्याकाळचं छानसं वातावरण, सोबत चहा घेत आम्ही पाण्याचा मनमुराद आनंद घेतला. तर या सहलीचा तिसरा टप्पा होता मार्लेश्वर मंदिर आणि रत्नागिरी शहर. गणपतीपुळेपासून साधारणतः 1 ते 1.5 तासाच्या अंतरावर मार्लेश्वराचं मंदिर आहे. पावसाळ्याचे दिवस असल्यानं सगळीकडे जणू काही हिरवा गालिचाच पसरला होता. तर अशा सुंदर वातावरणातून प्रवास करत आम्ही पोहोचलो मार्लेश्वराच्या मंदिरामध्ये. चहूबाजूंनी डोंगर रांगांनी वेढलेलं हे मंदिर मधोमध एका गुहेमध्ये वसलेलं आहे. निसर्गसंपन्न या वातावरणात पर्यटकांची इथे मंदिरात मोठी गर्दी पाहायला मिळाली.
तर अशा प्रकारे आमची कोकणाची 3 दिवसांची सहल मनाला अत्यंत चांगला अनुभव देणारी ठरली. धकाधकीच्या जीवनातून जर मनाला प्रोत्साहित करायचं असेल, मनाला ऊर्जित करायचं असेल तर एकदा कोकणाला नक्कीच भेट द्यावी, कारण येवा कोकण आपलोच असा.